आईचं वय आता जवळजवळ 90 आहे, पण ते अजूनही वाचते. आणि आम्ही दर रविवारी आमच्याकडे असा प्रघात आहे की चहाच्या वेळेला फक्त मी आणि आई पुस्तकावर बोलतो. वाङ्मय चोरी पण मी बघितलेली आहे, बरेचदा बघतो मी. आणि त्याबद्दल
बरेचदा हे विशेषण मला गंभीर वाटतं, म्हणजे या पद्धतीचं दुर्दैवाने आहे marathi चित्र.
नाही नाही आहे. तुम्हाला सांगू का गंमत, म्हणजे असं फार बोलणं नाही, पण शांतता कोर्ट चालू आहे हे डेंजरस गेम हे फ्रेडरिक डुरेनमेटच्या गोष्टीवरून घेतलेलं आहे, अगदी क्लिअर आहे.
आणि क्रेडिट नव्हतं दिलेलं त्याचं.
नव्हतं दिलं असं माझं, मला असं कसं आहे माहिती आहे की शेवटी आपण जे जगतो आपले जे, तर ते एका विशिष्ट चाकोरीत जगतो आणि तसे जे बाहेरचे लेखक असतात तसे जगलेले नाही आहेत.
जे खरंय. नाही आहेत.
आपण ऑर्थर कोस्टलर बघा, त्याला तर he was sentenced to death, तिकडे तो पळाला.
खरंय. हो ना, हो खरंय.
दोस्तोवस्की बघा, सगळे असे आहेत, त्यांना मला वाटतं.
हो, आयुष्यच भव्य. नमस्ते, Book Broच्या ताज्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. आज माझ्याबरोबर आहेत राजीव श्रीखंडेजी. राजीव सर, तुमचं पहिल्यांदा खूप स्वागत.
नमस्ते, धन्यवाद.
Book Bro सर चवीनी बघतात, मला फीडबॅक देतात आणि निदान मला असं वाटतं की त्यांचे यूट्यूबवरचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर मी त्यांची वेगळी खरं तर काही ओळख करून द्यायची गरजच नाहीये. त्याचं साधं एक कारण असं आहे की साहित्यावर प्रेम करणारी माणसं मला असं नेहमी वाटतं की एका ठिकाणी थांबत नाहीत, मग ते यूट्यूबवर दुसराही सर्च करतात.
हो,
<laughs> त्यामुळे मला Book Broचे आपले काही दर्शक त्यांना लगेच अल्गोरिदमनी फीड येतात, तर त्यांना तुमचे फीड गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं नंतर, आणि माझी खात्री आहे की तुमच्या नंतर आमचेही येत असतील.
बरोबर आहे. बर, येत नक्की नक्कीच असणार.
तर त्याच्यामुळे ते ऍक्च्युली ग्रंथाली हे जे मोठं प्रकाशन गृह आहे त्याच्यातर्फे ते त्यांचे व्हिडिओ येतात. म्हणजे he is not independent YouTuber yet असं मी म्हणू शकेन. याचं कारण त्यांचा जो कॅमेरा समोरचा वावर आहे तो सगळा अगदी विशीतल्या युट्यूबरला नीट साजेसा असा आहे.
Thank you.
आणि कशावर ते व्हिडिओ करतात हे मला सगळ्यांना तुम्हाला सांगू दे. तर जी वर्ल्ड क्लासिक्स आहेत साहित्यामधले, म्हणजे फक्त इंग्रजी भाषेतले असेल, मग स्पॅनिश असतील, लॅटिन अमेरिकन साहित्य असेल, बाकी एशियन असेल, दुसऱ्या भाषांमधलं असेल, फ्रेंच असेल, जर्मन असेल, या सगळ्या भाषा मूलतः ज्या आहेत त्या त्यांचं साहित्य इंग्रजीत अनुवादित झालंय आणि त्यामुळे आपल्याला इंग्रजी हा एक खूप मोठी चांगली खिडकी असते की ज्यातनं आपण तिथे जाऊ शकतो.
खरं आहे, अगदी खरं आहे, बरोबर.
राजीवजींनी आतापर्यंत 37 व्हिडिओ आणले. त्यांची global sahityasafar नावाची सिरीज आहे आणि त्या नावातच मला वाटतं सगळं आहे जे काय आहे की ती सफर देखील आहे, ती ग्लोबल देखील आहे आणि ती साहित्याविषयीची देखील आहे. त्याच्यामुळे जरूर ते बघा. त्याचं डिस्क्रिप्शन लिंक आपण खाली टाकूया, ते तुम्ही जाऊन त्यातले अनेक एपिसोड बघा. छोटे नसतात आपल्या Book Bro सारखे हे एपिसोड, मोठे मोठे असतात. साधारण ॲव्हरेज मला वाटतं 56 मिनिटं असं मी बघितलं होतं.
एक तास हा वाटतं बरं, अगदी बरोबर.
ॲव्हरेज 56 मिनिटं म्हणजे एक
म्हणजे you are more correct than I am असं आहे.
तासभराचं लेक्चर ऐकायच्या तयारीने राजीव सरांच्या क्लासरूम मध्ये तुम्ही जा आणि फार मस्त आहे.
<laughs>
त्याच्यात ग्रेट गॅट्सबी सारखे अमेरिकन साहित्यिक आहेत, ब्रिटिश साहित्यिक आहेत, फ्रेंच मला वाटतं ला मिझराबेलचा आता तुमचं अगदी आत्ता आलं ते, पण लेटेस्ट ते आलं होतं नाही का?
ला मिझराबल किंवा आपला ओल्ड गोरिओ आहे.
मला वाटतं लेटेस्ट कुठला एपिसोड आला?
लेटेस्ट आला होता मेक्सिकन लेखक Carlos Fuentes, the death of Arturo Cruz.
हा हा, Carlos Fuentes, right right right. आणि त्या आणि हा त्यात तुम्ही तो बरोबर स्पॅनिश उच्चार केला होता, कारण आम्ही सगळे त्याला त्या स्पेलिंग नुसार उच्चार करतो, पण ते हुंतेस म्हणतात, त्याचं स्पेलिंग वेगळं असतं मला वाटतं काहीतरी.
वेगवेगळं वेळ असं ते
तुम्हाला सगळ्यात आवडलेले काही तुमचे एक मोजके पहिले 5 लेखक किंवा पहिल्या 5 कलाकृती कुठल्या?
ते सांगणं फार कठीण आहे, कारण मला इतकं मी वाचू शकलो नशिबाने, त्यामुळे असं सांगता येणार नाही. पण कशी आहे ती 100 मी सांगू शकेन आणि तेवढा वेळ नाही आता.
त्याचे 100 तुमचे एपिसोड यावेत, पण पटकन तुम्ही कुठले सजेस्ट तरी करा वाचकांना.
<laughs> मला मी सांगू का, मला सगळ्यात म्हणजे माझी सगळ्यात आवडती विचारली कादंबरी तर ती आहे the Count of Monte Cristo, Alexander द्युमाची. तर ती मला ती कदाचित म्हणजे वाङ्मयदृष्ट्या ती फार फार उत्तम आहेच ती, पण आमच्या 100 पुस्तकात कदाचित ती फार वरती नसेल, पण ती सगळ्यात माझी आवडती.
वा
ते पहिली म्हणाल की ती काउंट ऑफ मॉन्टे क्रिस्टो, कारण ती मला वाटतं ती महाभारतानंतर जगातली पहिली सूडकथा आहे आणि ती इतकी सुंदर लिहिली आहे.
वा.
आणि द्युमाचं तर आपल्याला माहिती आहे, त्याचं लेखन, त्याचं म्हणजे त्याची शैली, त्याचं एकंदर कसब, तर त्यामुळे दुमा म्हणजे 950 पानाचं पुस्तक आहे, पण त्यात आपण हरून जाऊ शकतो.
शैली एक वेगळी, खरंय.
सगळ्यात आवडतं पुस्तक मला ते आहे.
क्या बात आहे. आणि आत्ताच्या काळातलं कुठलं तुम्हाला आवडतं जरा ताजं, या एक 20, 30, 40 वर्षातलं?
मला वाटतं गेले जे लॅटिन अमेरिकन जे लेखक आहेत ना ashutosh, ते फार मोठे आहेत.
हम्म हम्म वा.
म्हणजे त्यातला मार्किस सगळ्यांना माहिती आहे, पण मारिओ वर्गस योसा जो आहे त्याला पण नोबेल प्राईज मिळालं आहे, किंवा कार्लोस फुंतेस आहे, किंवा आपल्याला ती क्लॅरिस लिस्पेक्टर म्हणून ब्राझिलियन आहे, हे फार मोठे लेखक आहेत.
हम्म हम्म वा. ओ. हम्म हम्म खरंय.
किंवा जुलिओ कोर्टाझार आहे, फार मोठा माणूस आहे.
हो हो.
अशा असताना मला असं वाटतं की नवीन इंग्लिश आणि अमेरिकन नेहमी येत असतात अर्थात.
हम्म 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 हम्म
जॉन अपडाईक आहे, फार मोठा लेखक मला वाटतो. फिलिप रॉथ फार मोठा आहे अमेरिकन याच्यामध्ये, किंवा जॉन आर्विंग फार छान लिहितो. पण तरी सुद्धा मला वाटतं की लॅटिन अमेरिकन जास्ती मला भावणार आहे, कारण ते जास्ती कुठेतरी मला स्पर्श करतं.
हम्म. ते आपल्या मातीच्या काहीतरी जवळच आहे का असं मला स्वतःला, मला असं वाटतं एक लॅटिन अमेरिकन मधलं भारतीयांना माहित असले नाव मार्क्वेज आहे, कारण तो मॅजिकल रिअलिझममुळे त्याच्या केरळमध्ये तर ज्या अनुवादित मल्याळम आहेत त्या तर सगळ्यात एक वर्षी खपणाऱ्या होत्या असं शशी थरूरांनी लिहिलं होतं की आमच्यातला सगळ्यात पॉप्युलर कोण केरळमधला रायटर आहे तर मार्क्वेज आहे, असं त्यांनी त्यांच्या मिश्किल शैलीत इंग्रजीत सांगितलं होतं.
जवळच, अगदी बरोबर, तू अगदी बरोबर, अगदी बरोबर बोललात तुम्ही. मार्क्वेज लिहिलेलं मार्क्वेज आहे, बरोबर.
पण तोच वेगळा भाग मला असं स्वतःला वाटतं आपल्या बुक ब्रोचे जे नेहमीचे दर्शक आहेत त्यांनी सूरज जाधव आमचा मित्र आहे जो आपला आता ब्राझीलमध्ये फर्स्ट सेक्रेटरी आहे, तो IFS officer आहे आणि अगदी तरुण मुलगा आहे, अतिशय बुद्धिमान आहे अर्थातच.
बर, अरे वा, हो हो हो,
तर सूरजची स्पॅनिश भाषा असल्यामुळे आमच्या जेव्हा गप्पा होतात तेव्हा हा विषय निघतो की लॅटिन अमेरिकन, कारण तो तर मुळात त्या भाषेत ते वाचत असल्यामुळे त्याला ते अधिक सौंदर्य होतं.
क्या बात आहे. त्या भाषेत अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
सूरजचा एपिसोड देखील जरूर बघा, तुम्हाला खाली लिंक टाकतो, नक्की बघा.
या सगळ्या ह्याच्यात तुम्हाला असं कधीतरी वाटतं का की आपलं marathi साहित्य जे आहे ते या सगळ्या जागतिक साहित्याच्या परिप्रेक्ष्यात थोडं कमी आहे किंवा जास्तच आहे का ॲटपार आहे, कसं वाटतं तुम्हाला?
नाही, एक तर गोष्ट खरी आहे आशुतोष, म्हणजे की marathi साहित्याचा परीघ जरा कमीच आहे आणि त्याला कारणे असतील आहेत, कारण आपण मला वाटतं खूप काय म्हणतात त्याला वेंट इंटू शेल असं म्हणूया.
कमीच आहे हां. हम्म.
आणि आपलं सगळं सुरू झालं 1850च्या नंतरच, आपटे वगैरे पुढे.
हम्म, हम्म, हम्म,
पण मला असं वाटतं की अजूनही मला आशा आहे की पुढे we can catch up असं वाटतं.
हम्म, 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 हम्म.
पण ते परीघ कमी आहे, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाला एक स्ट्रीम असते ना आशुतोष, की रोमॅन्स घेतला, सायन्स फिक्शन घेतलं, डिस्टोपियन घेतलं, अशी आपल्याकडे स्ट्रीम नाहीच आहे आणि ती बाकी सगळ्या भाषेत आहेत, ते आपण वाचून आपल्याला माहिती वाचल्यामुळे.
बरोबर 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 बरोबर. नाहीच आहे. हम्म, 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 हम्म.
तर मला असं वाटतं की ते परीघ कमी आहे.
म्हणजे लेखकांचं पर्स्पेक्टिव्हच थोडं कमी पडतं का?
पण
म्हणजे अभ्यास किंवा जगण्याचा एकूण परिघच कमी पडतो असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं हा, कारण मला असं वाटतं की कसं आहे माहिती आहे की शेवटी आपण जे जगतो आपले जे, तर ते एका विशिष्ट चाकोरीत जगतो आणि तसे जे बाहेरचे लेखक असतात तसे जगलेले नाही आहेत.
हम्म, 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 हम्म. खरंय. हम्म, हम्म. नाही आहे.
आपण ऑर्थर कोस्टवर बघा, त्याला तर he was sentence to death, तिकडे तो पळाला.
खरंय. हो ना. हो, खरंय.
दोस्तोवस्की बघा, सगळे असे आहेत, त्यांना मला वाटतं भाऊ आहे आणि ते नाट्य खूप जास्त आहे आणि तसे ते जगतात देखील, त्यांची ती संस्कृती असेल मला वाटतं, त्यामुळे त्यांचा अनुभवाचा परीघ फार मोठा आहे आणि ते कुठेतरी त्या साहित्यात उमटतं.
हो, आयुष्यच भव्य आहेत, नाट्य खूप जास्त आहे. खरंय, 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 खरंय. आता मला वाटतं हळूहळू यात आपण आशा करूया की बदल होतील, कारण जसं मला म्हणजे हिंदीमध्ये तर दिसतातच, जसं मानव कौलचं आता मी पुस्तक वाचलं तर जसं तो ज्या पद्धतीने जगभर फिरतो, हिंडतो, अनुभव घेतो आणि त्याचं आता मी प्रवास वर्णन वाचलं तर या पद्धतीचे अनेक मराठीत देखील उतरत जातील अशी मला पाठ.
नाही, बदल मला खूप आशा आहे. हो हो, बरोबर.
हे सगळे जे तुम्ही व्हिडिओ केले त्याच्या मागची मला आधी पहिली तुम्हाला प्रेरणा काय ती विचारायची आहे की तुम्हाला मुळात हे व्हिडिओ का करावेसे वाटले, जगातलं साहित्य marathi भाषेत marathi वाचकांपर्यंत का आणावंसं वाटलं आणि तेही युट्यूबच्या माध्यमातून का?
त्याचं सगळं श्रेय आहे ते माझे मित्र आणि ग्रंथालयाचे जे आहेत व्यवस्थापकीय ट्रस्टी म्हणजे विश्वस्त सुदेश हिंगलासपूरकर यांना आहे. यात माझा काही संबंध नाही खरा म्हणजे, कारण ते आमचे मला ते खूप जुने मित्र आहेत माझे, गांगल काका आमचे मित्र आहेत. तर ते एकदा घरी आले होते, त्यांना माझा पुस्तकाचा आमचं माझ्याकडे 9000 पुस्तकं आहेत आशुतोष घरी, म्हणजे हार्ड बॉन्ड म्हणतोय मी, किंडलची वेगळी. तर त्यांनी ना बघितलं, त्यांना मला माहिती आहे, ते एकदा म्हणाले की तुम्ही असं आपण करूया का हा असा प्रकल्प.
किंडलची वेगळी. हम्म. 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 हम्म.
आणि तेव्हा आशुतोष करोना होता, त्यामुळे काम जरी खूप असलं तरी पण ते आपण घरून आपला ट्रॅव्हल कमी होतो फार, तर त्यामुळे मी म्हटलं असं करूया.
हम्म. बरोबर. खरंय, खरंय. हम्म.
आणि मला खात्री आहे की माझ्या आमची my better half Renuka Shrikhande, she was with me, त्याला विचारलं आधी.
हम्म. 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 हम्म.
आणि माय फादर म्हणजे who is a legend in this field, त्याने तुला मी मदत करीन रिगार्डिंग रायटर्स बायोग्राफी.
हम्म. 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 क्या बात है, क्या बात.
त्यामुळे फक्त माझं श्रेय नाही आहे, त्यात आमच्या मॅडमचं, माझ्या वडिलांचं थोडं जास्तीच आहे माझं श्रेय.
हम्म.
आता पुस्तक मी वाचल्यामुळे I can't outsource that.
ते मलाच करावं लागतं ते स्टोरी आणि हे.
बरोबर.
पण सगळं श्रेय खरं सुदेश हिंगलासपूरकर नाही, त्यांनी ही आणली आणि त्यांनी मला खूप साथ दिली. कारण मग तो मुलगा शूटिंगला घरी येतो माझ्या, तर कुठे जावं लागत नाही आणि घरी बसून माझ्या वेळेनुसार माझ्या ह्याच्यानुसार येतो, त्यामुळे सगळं श्रेय त्याचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग मी काय
पण तुम्ही त्याची तयारी जी सगळी करता ती कितपत करता? म्हणजे सगळं स्क्रिप्ट एक तासाचं तुमचं तयार असतं का आणि मग पाठ करता का तुम्ही ते जवळजवळ?
तयार असतो, पाठ नाही करत, पाठ नाही करत.
नाही नाही.
कारण कसं करतं, काय करतो मी की ते थोडं परत परत वाचतो.
एक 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 सीन वाचता.
आणि कसं आम्ही तीन त्यात भाग आहेत ना आशुतोष, एक आहे पहिलं रायटर म्हणजे लेखक, दुसरं आहे कथा, कथाचा सारांश म्हणतो किंवा जिस्ट म्हणतो, आणि तिसरं त्याला मी अनालिसिस म्हणणार नाही, it is too big a word, it's a world classics आहेत, ते माझं टेक म्हणूया, मला जे काय वाटतं त्याबद्दल, तो तिसरा भाग आहे तो.
हा, हो, बरोबर. लेखकाची ओळख आहे. हम्म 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 हम्म
तर त्यात होतं काय की मग मी कसं करतो की थोडंसं पहिल्यांदा काय केलं आम्ही की मी वाचायचो, मग ब्रेक घ्यायचो, मग ते कट करून जोडतात.
हम्म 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 हम्म.
आता मी कसं करतो की आता थोडंसं सवय झालेलं आहे मला, हा, त्यामुळे आता काय थोडंसं म्हणजे पण तरी सुद्धा लागतं मला, म्हणून मग रिफर करावं लागतं, ते स्क्रिप्ट तयार करतो.
तुम्हाला सवय झाली आता सगळ्याची. बरोबर, खरंय. पण मला हे सगळं तरीही अशासाठी वैशिष्ट्यपूर्ण वाटतं की हे सगळं समजा इंग्रजीमध्ये तुम्ही केलं असतं. आता तुम्ही इंग्रजीची म्हणजे मुळात पुस्तकं वाचली होती, हे जर व्हिडिओ इंग्रजीत केले असते तर ते त्याला वर्ल्ड प्लॅटफॉर्म अख्खा आपण म्हणतो तसा शेवटी ओपन असतो. तर तुम्हाला हे मराठीमध्ये करण्याचं काय आव्हानही वाटलं का आणि त्याचा रीच कसा वाटतो, म्हणजे प्रेक्षक त्याला कसा प्रतिसाद देतात?
प्रेक्षकाचा प्रतिसाद चांगला आहे, पण तुमचं हे खरं आहे आशुतोष की इंग्लिशमध्ये असतं तर फार जास्ती असतं, पण शेवटी marathi आपली भाषा आहे आणि मला असं वाटतं की marathi लोकांना, आपल्या वाचकांना एक ग्रेट गोष्टी कळल्या पाहिजेत.
भाषा आहे. हम्म.
कारण तसं कसं आहे की तुम्ही पण खूप वाचता, मला माहिती आहे की आपण आपलं वाचतो पण बाहेरचं फार कमी वाचतो.
हम्म.
मला असं वाटतं की marathi आपली भाषा आहे आणि शेवटी आपल्या लोकांसाठी म्हणजे marathi लोकांना, marathi वाचक असतील त्यांना हे कळावं.
हम्म. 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 हम्म.
त्यात मी काय फार मोठा नाही आहे, पण मी वाचलं म्हणून त्यांना कळावं आणि ते मी खूप वाचू शकलो, कारण नशिबाचा भाग आहे माझा प्रोफेशन मी शुअर.
हम्म. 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 बरोबर बरोबर. त्यावर आपण बोलूच, त्यावर मला विचारायचाच आहे पुढचा प्रश्न.
पण त्यामुळे मला असं वाटलं की मराठीने कसं सांगितलं, रिस्पॉन्स आहे चांगला आहे, पण तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर का इंग्लिशमध्ये केलं असतं तर याच्या अजून 100 पट झाला असंही आपल्याला माहिती आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
हम्म. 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 हम्म.
पण शेवटी आपली भाषा आहे, आपली वाचक आहे, तर त्यांना कळा, पण मी कोणी प्रोफेसर नाही, मी पंडित नाही, पण जे वाचलेलं आहे त्याच्याशी मी शेअर करतो एवढंच.
हम्म. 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 हे कदाचित प्रोफेसर आणि पंडित नसल्यामुळे हे सगळं इतकं चांगलं होतं असं चेष्टेत आपण म्हणू शकतो. <laughs> मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही समजा एखादं तुम्हाला इंग्रजी पुस्तक वाचायचं आहे आणि तुम्ही काहीही आत्तापर्यंत इंग्रजी वाचलं नाही, आणि उदाहरणार्थ यांचा ग्रेट गॅट्सबीचा भाग, कारण का मी सारखं ग्रेट ग्रेट गॅट्सबी म्हणतो कारण माझी फार लाडकी कादंबरी आहे.
अरे क्या बात आहे, मला फार आवडते.
तर त्या याच्यात समजा तुम्ही ते गेलात, आता तुम्हाला नावच आधी असं वाटलं अरे हे गॅट्सबी काय ग्रेट काय, थोडं कन्फ्युजन होऊ शकतं. पण मला असं वाटतं की जरूर हा एपिसोड तुम्ही जाऊन बघा. याचं कारण आधी राजीवजी आपल्याला एक माहिती देतात एथॉस जो ज्याला म्हणतात की पार्श्वभूमी काय मुळात, लेखक काय होता, म्हणजे फिट्झगेराल्ड काय होता नक्की हे एकदा सांगितलं जातं आणि त्याच्यानंतर ते कथानकही सोप्या भाषेत ते सांगतात आणि त्यांचा नुसता टेक असं नाही, ते खऱ्या खऱ्या अर्थाने विश्लेषणही आहे. आता एवढं जरी तुम्ही वाचलं आणि जर तुम्ही त्या पुस्तकाकडे मूळ इंग्रजी गेलात आणि काही पानं जरी वाचले, जर कष्टपूर्ण झालं तरी देखील, <laughs> तरी तुम्हाला संदर्भ माहीत असल्याने ते सुकर होतं, कारण नाहीतर डायरेक्टली तुम्ही गेलात तर कदाचित ते होणार नाही. हा एक फार म्हणजे माझ्या दृष्टीने जे आत्ता राजीवजी तुम्ही हे काम करताय हे अत्यंत सेमिनल वर्क असं आहे, कारण याचं असं आहे की एक सगळं ग्लोबल या शब्दातच आपण जेव्हा म्हणतो की सगळं जग एकवटत असताना आणि अनेक अर्थाने दुभंगत देखील जात असताना फॉर that matter, तेव्हा जगातलं सगळं साहित्य काय नक्की सांगतं तर माणसाच्या भावभावनांविषयी सांगतं.
हो, बरोबर आहे, अगदी बरोबर,
तर त्या शेवटी इकडून तिकडून सारखे असतात, पण त्याचे सांस्कृतिक राजकीय आयाम वेगळे असतात.
बरोबर.
त्यामुळे तुमच्या सिरीजचा नक्की फायदा होईल वाचकांना असं मला वाटतं.
नाही नाही, खूप खूप thank you.
आपण marathi साहित्य, इंग्रजी साहित्य याच्या तुलनात्मक याच्याविषयी बोलत असताना एक मला वेगळाच एकदम धागा आठवतोय की अनेकदा असं म्हटलं जातं की marathi साहित्यात खूप उचलेगिरी आहे. मग ज्यांना तो शब्द आवडत नाही ते त्यांच्यासाठी मला असं म्हणायला लागेल वाङ्मय चौर्य आहे, किंवा ज्यांना चौर्य हा शब्द आवडत नाही त्यांच्यासाठी आपण प्रभाव हा शब्द घेऊ शकतो. सो हा जो प्रभाव असेल, जे काय असेल, मला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी अशासाठी विशेष आवडेल.
ते
याचं कारण तुम्ही ना ऑथॉरिटी आहात की तुम्ही जगातलं खूप साहित्य वाचलंय आणि मराठीतलंही तुम्ही वाचलंय, तर तुम्हाला काय वाटतं, खरंच आपण खूप जास्त जरा प्रभाव जास्तच आहे का?
आपलं विधान अगदी सरसकट करता येणार नाही, पण प्रभाव आहे आणि मला वाटतं की ते मान्य करायला काही हरकत नाही, कारण प्रभाव असतोच. म्हणजे मला वाटतं कुणी नक्की म्हटलं तर मला आठवत नाही, मला वाटतं फर्नांडो पेसो असेल पोर्तुगीज रायटर, त्याने असं म्हटलंय की नाही, मला वाटतं स्टेंडालने असं म्हटलंय, प्रसिद्ध फ्रेंच कादंबरीकार ज्यांनी रिअलिझमची सुरुवात केली वाङ्मयात, जगदे वाङ्मयात, त्याने असं म्हटलंय की I have yet to read a story which is truly original, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
पण प्रभाव आणि उचलेगिरीत मोठा फरक आहे.
हम्म.
आणि मला वाटतं की जरा विचार केला तुम्ही, कारण नाथ माधवांचं वीरधवल जे आहे ते त्यांनी GWM रेनॉल्ड्सच्या केनेथवरून पूर्णपणे घेतलेलं आहे, पण ते मान्य केलेलं आहे.
हम्म. अच्छा, हां, क्रेडिट दिलंय.
त्यांनी असं म्हटलंय, हा, गोना दातारची सगळी पुस्तकं आहेत ती रेनॉल्ड्सच्या कादंबरीची भाषांतर आहे, त्यांनी त्यांनी भारतीय साज दिलेला आहे, डूब दिलेली आहे, पण त्यात त्यांनी ते ऋण मान्य केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
प्रभाव असायला हरकत नाही, पण <laughs> तर इश्यू असा आहे, मी कोणाचं नाव घेत नाहीये, पण मी बघितलेलं आहे ते, कारण मी खूप वाचलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि प्रभाव असायला काही हरकत नाही, पण ते ऋण मान्य करावं की ते आधारित आहे, इन्स्पायर्ड समबडी, असं मान्य करून त्या कलाकृतीची काहीतरी योग्यता फार कमी होत असं काही नाहीये ashutosh, कारण ती आता कालिका मूर्ती आहे.
हम्म. खरंय, खरंय, खरंय. काहीच नाही. नाही, मला वाटतं याचं चांगलं उदाहरण मला वाटतं सुनीताबाई आणि पुलंनी जसं 10 वेळा सांगितलं की पिग्मॅलियन हे मोठं नाटक आहे आणि फुलराणी हे आम्ही त्याच्यावरनं, आणि ते अख्खं तुला शिकवीन चांगलाच धडा हे इतकं मराठीकरण अचूक केलं आणि क्रेडिट देऊन केलंय ते रूपांतर पूर्ण.
हो, अगदी. मग हो नाही, आणि हे पण बघा ना ashutosh,
म्हणजे मला वाटतं शॉनी जर नाटक पाहिलं असतं तर तोही पुलंच्या गळ्यात पडला असता, खुश झाला असता, इतकं ते अचूक आणि प्रभावी आहे.
खुश झाला असता अगदी अगदी इतकं. आणि बघा ना की गोना दातारांचं तर कालिका मूर्ती आहे किंवा नाथभावांचं वीरधवल आहे, ते ब्रॉन्झ स्टॅच्यू किंवा केनेथवरून घेतलेलं आहे, म्हणजे भाषांतर आहे ते, marathi त्यांनी ते भारतीकरण केलंय.
हम्म. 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 हम्म.
पण त्या कलाकृती कुठे कमी होतात का? तर बिलकुल नाही ashutosh, तर तेवढ्याच आपल्याला भावणाऱ्या कलाकृती आहेत.
हम्म.
त्यांनी
पण असं दुर्दैवाने आता दिसत नाही असं तुम्हाला वाटतं?
असं मला वाटतं एवढं जी याला काय म्हणतात त्याला प्रामाणिक काय म्हणतात प्रामाणिकपणा लागतो आणि ती लागते.
इंटिग्रिटी एक लागते ती ना.
आणि कसं आहे माहिती ना, मला असं वाटतं ashutosh, मी असा खूप हाडाचा, तुम्ही पण वाचता, मी पण हाडाचा अगदी मात्र my passion not a hobby.
हम्म. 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 हम्म.
दुसऱ्यांनी लेखन ही साधन आहे, निर्मिती साधन आहे, ते दुसऱ्याची साधना आणि निर्मिती अशी चोरणं मला फार असं मला डोक्यात फार त्रास होतो.
खरंय. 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 खरंच आहे.
I get agitated आणि मला नुसतं नाही, मला संताप पण येतो, पण मी शांत बसतो.
खरंच आहे. एक मला तुम्हाला वेगळा प्रश्न विचारावासा वाटतो की मगाशी तुम्ही एक खूप छान वाक्य आत्ता बोलला की वाचन ही माझी हॉबी नाही आहे, पॅशन आहे. छंद आणि तळमळ, सगळी जागरूक तळमळ यात फरक असतो. एक निधिध्यास हा त्याला फार सुंदर marathi शब्द, त्यामुळे मला असं वाटतं की राजीवजींचा निधिध्यास येतो.
वा वा,
तर हे कसं तुम्हाला सगळं वाचनाची आवड कशी लागली? घरात परंपरा होती का वाचनाची? 9000 पुस्तकं तुम्हीच गोळा केली आहेत का आधीच्या पिढीपासून आली आहेत? आणि पुढे काय असणार आहे वारसा? मला सगळं जाणून घ्यायला आवडणार आहे की वाचायचं मुळात आपल्याला का आहे, कशाला आहे, हे तुम्हाला कधी कळलं, काय त्याच्या मागच्या प्रेरणा होता? हा पहिला प्रश्न. आणि दुसरा एक अजून मला प्रश्न विचारायचा आहे की जे आमचे Book Broचे आपले सगळे दर्शक आहेत, तर यांना तुम्ही समजा आता पहिल्यांदा इंग्रजीकडे ते जाणार असतील, काही काही आमचे वाचक खूप चांगले आहेत, सगळे मोठे लेखकही आहेत, संपादक आहेत, पण काही काही असे असतील जे marathi खूप वाचत असतील, इंग्रजी नसते, तर त्यांना तुम्ही काय टिप्स द्या किंवा how can they start with it?
हो, बरोबर बरोबर. Yes.
या दोन्ही प्रश्नांची तुम्ही उत्तर द्यावीत अशी विनंती करतो.
घरी आमच्या वाचनाचा मोठा वारसा आहे, कारण माझी आई आहे, ती इंग्लिश लिटरेचरची गोल्ड मेडलिस्ट आहे आणि तिने मला खरं वाचायला शिकवलं. लहानपणी कसं होतं की ती मला गोष्टी वाचून दाखवायची आणि शेवटी झालं काय की मग तिने मला शेक्सपियर वाचून दाखवायला सुरुवात केली आणि मला ते आवडायचं नाही, कारण ती भाषा आपल्याला कळत नाही, दी दाव दो. तर ती मला रोज रात्री बसून एक शेक्सपियरचं पान वाचून दाखवायची, त्याचा अर्थ सांगायची. अशी तिने मला गोडी लावली. सगळं खरं श्रेय आईला पहिलं माझ्या. आमच्याकडे तशी परंपरा आहे, कारण माझ्या वडिलांचे मामा म्हणजे शन्ना नवरे, त्यामुळे ते नेहमी आमच्याकडे यायचे. आमच्या माझ्याशी खूप ते माझ्या त्यांनी खूप त्यांचं प्रेम होतं, ते मला खूप गोष्टी सांगायची. असं सगळं असल्यामुळे आमच्याकडे वाचनाची परंपरा चांगली होती. माझे काका डॉक्टर VN Shrikhande ते पण खूप वाचायचे आणि त्यामुळे आमच्याकडे नेहमी पुस्तकं होती आणि त्यामुळे ते पुढे आम्ही वाचत गेलो. पण कसं आहे की प्रत्येकाला गुरु लागतो. माझी एक चुलत चुलत बहीण आहे, प्रज्ञा सिकन नावाची, ती अमेरिकेत असते.
तिच्याकडे 20,000 पुस्तक आहेत आणि तिने मला सगळं युरोपियन साहित्य तिच्याकडून मी शिकलं, काय वाचायचं काय वाचायचं नाही. पण ती आता मला म्हणते असं, कारण पाण्यात पडलं की तुम्हाला पोहता येतं, की लॅटिन अमेरिका मात्र ती माझ्याकडून शिकलेली आहे, हे ती असं म्हणते. कसं होतं की तुम्ही एकदा वाचायला लागलात की मग तुम्हाला ते त्यातल्या कळतात कुठे का वाचायचं. पूर्वी एक बुक आणि बुकमन नावाचं एक छान मासिक यायचं, ते माझ्याकडे आम्ही यायचो, आम्ही घ्यायचो. टाईममध्ये बेस्ट सेलरच्या लिस्ट यायच्या, ते मी वाचून पुढे जायचो. असं ते आपल्याला एक एक मार्ग सापडत जातात. जसं माणूस पाण्यात पडलं की पोहायला शिकतो ना, तसं होत जातं. त्यामुळे तसं आहे. पण मला उत्तम गुरु लाभले, आई माझी प्रज्ञा, हे मला खूप छान गुरु लाभल्यामुळे मी पुढे जाऊ शकलो. कारण प्रत्येक गोष्टीला गुरु लागतो हे मला माहिती आहे आणि माझी खात्री आहे आणि मला ते विश्वास आहे त्याच्यावरती, त्यामुळे मला माहिती आहे. त्यामुळे तसंही परंपरा असल्यामुळे आणि 9,000 पुस्तकापैकी एक साधारणतः 500 पुस्तकं आधी असतील, पण नंतर मात्र माझीच आहेत ती, मी आणलेली आहेत ती. पण त्यात आईची पण बऱ्याचशा फरमाईशी आहेत, फक्त माझ्या नाही आहेत. आणि आई मला म्हणते की हे पुस्तक आण, ते पुस्तक आण. आईचं वय आता जवळजवळ 90 आहे, पण ते अजूनही वाचते. आणि आम्ही दर रविवारी आमच्याकडे असा प्रघात आहे की चहाच्या वेळेला फक्त मी आणि आई पुस्तकावर बोलतो. बाकी आदिती माझी बायको, वडील हे फक्त लांबून ऐकत असतात. आणि मी सांगतो तासभर आमचा संवाद चालतो की हे पुस्तक काय, ते पुस्तक काय, ते फर्स्ट क्लास आहे का सेकंड क्लास आहे, तो रायटर आहे का तो स्टोरी टेलर आहे. यांच्या अजूनही आमच्या गप्पा दर रविवारी होतात. पण रविवार मला फार आवडत आहे. मला वाटतं असं मी काय फार मोठा पंडित नाही सांगायला, पण एक सांगतो की सगळं वाचलं की आपलं जग, जसं काय म्हणतात, जग मोठं होतं आणि मोठं जग असणं फार आवश्यक आहे. त्यामुळे सगळ्याकडे आपल्या सगळ्यांच्या परंपरा, संस्कृती, गोष्टी माहिती कळतात, रीतिरिवाज कळतात. त्यामुळे अगदी जपानपासून लॅटिन अमेरिकेपर्यंत सगळं वाचत जावं. आणि आता हल्ली खूप ते मला वाटतं सोपं झालेलं आहे. हल्ली ऑनलाईन आहे, माहिती आपण कुठे कुठे गुगलवर गेलात की आपल्याला माहिती मिळते. जे अतिशय मोठे लेखक आहेत, ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालेली आहेत, लॅटिन अमेरिकन असतील, युरोपियन असतील, अमेरिकन असतील, इंग्लिश असतील, जॅपनीज असतील, चायनीज आहेत काही, या सगळ्या लेखकांची नाव आपल्याला आता सहज कळू शकतात. तर ती पुस्तकं घेऊन त्यातले जे रिअल क्लासिक्स म्हणतात, म्हणजे आशुतोष मगाशी सुंदर शब्द वापरला, seminal works of literature, ते सगळे आपल्याला माहिती आहे, आता आपल्याला कळू शकतात. तर ते मात्र हळूहळू वाचलं तर काय होतं की आपलं सगळ्यांचंच मला वाटतं आपल्या अनुभवाच्या कक्षा खूप रुंद होतात आणि जगाचं वाङ्मय कायची आपल्याला थोडीशी जाणीव होते. बाकी कारण तो मोठा समुद्र आहे तो आणि अथांग आहे, तो कधीच संपणार नाही, पण आपल्याला जाणीव होते, ज्याला आपण ग्लिम्स म्हणतो, ग्लिम्स ऑफ that ते मिळतं. तर मला वाटतं जी क्लासिक पुस्तकं आहेत अगदी व्हिक्टोरियन काळापासून आत्तापर्यंत, ही सगळ्या पुस्तकाचे नाव आपल्याला कळू शकतात. तर एखाद्या भाषेतलं, म्हणजे इंग्लिश एखादं पुस्तक, डिकन्सचं घ्या, ग्रेट एक्सपेक्टेशन मला फार आवडतं आहे, किंवा मार्केजचं सगळ्यांना आवडतं ते 100 इयर्स ऑफ सॉलिट्यूड आहे, किंवा योसाचं जे आहे की the war of end of the world आहे, किंवा मला वाटतं मुराकामीचं फ्रान्स ऑन Kafka on the shore ते आहे. अशी फार ग्रेट पुस्तकं आहे. इव्हन सलमान रश्दी पण फार उत्तम लिहितो. त्याचं जे पहिलं पुस्तक आहे मिडनाईट चिल्ड्रन, ते अतिशय फार मोठं पुस्तक आहे. तर अशी खूप पुस्तकं आहेत, आपल्याला नाव माहिती असतील. तर प्रत्येक भाषातलं म्हणजे प्रत्येक संस्कृतीतलं एखादं पुस्तक वाचलं की त्यांनी आपलं जग रुंदावलं जाईल असं मला वाटतं.
असं हे जगातलं जे सगळं वाङ्मय भंडार आहे हे आपल्यासमोर कसं येणं महत्त्वाचं आहे, त्याचा आस्वाद घेणं का नितांत गरजेचं आहे, हे आता राजीवजींनी फार चांगल्या पद्धतीने सांगितलं. जरूर त्यांचे व्हिडिओ बघा आणि अर्थात आपलेही बुक ब्रोचे बघतच राहा. देशी विदेशी, marathi आपली मातृभाषा असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, संस्कृत असेल, ज्या ज्या भाषा शक्य आहेत त्या वाचा.
एक सांगू का ashutosh, इतकं तुम्ही छान बोललात फार, मला त्यावरून गथेचं जर्मन कवीचं वाक्य आठवलं की दुसरी भाषा शिकल्याशिवाय तुम्हाला स्वतःच्या भाषेवर प्रेम करता येतच नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे.
Yes yes please. क्या बात, क्या बात है, क्या. हे फक्त भाषेबाबतच लागू आहे हा, नाहीतर काहीतरी वेगळं त्यांना वेगळं वाटायचं.
<laughs>
या एका सुंदर नोटवर आजचा एपिसोड आपण थांबूया.
पण मी एकच आम्हाला अजूनही सांगायचं आहे की ashutosh जे काम करतायत ते अतिशय वेगळं, अतिशय खास असं काम आहे. कारण दिस is passion, आणि पॅशनला मी अशी त्याची मी एक काय म्हणते व्याख्या करतो, it is one of the reasons to be alive, नाही का?
खरं आहे.
आणि ते ashutoshच्या कामातून नेहमी दिसतं आपल्याला. इतकं ते अप्रतिम काम करतायत, तर त्यामुळे सगळं ते वाचन, ती खरी एक वाचन काय म्हणतात त्याला, वाचनाची चळवळ असं म्हटलं पाहिजे आपल्याला त्याला, इतकं ते मोठं काम आहे.
Thank you, thank you sir. खरंच
तर ashutosh, तुम्हाला पण खूप धन्यवाद.
खूप thank you, खरंच खूप thank you. Channel Ashu's tune ज्यांनी अजून सबस्क्राईब अजून केला नसेल त्यांनी करा. तिथे बेलचं बटन असतं ते दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. आजचा एपिसोड लाईक करा, कॉमेंट आम्हाला सगळ्या ज्या काय तुम्हाला त्यात मतभेद असतील त्याही लिहा, त्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेअर करा अवश्य जर आवडला तर. भेटूया लवकरच.